Audio Jungle. Audio Jungle.
छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमधील भावांनो आणि बहिणींनो, मी आज या ठिकाणी कैलासनगरमध्ये उभा आहे. कैलासनगरमध्ये स्मार्ट मीटर लावायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला स्मार्ट मीटर लावून लुटण्यासाठी, आपल्या कमाईवर डाका टाकण्यासाठी हे सगळे स्मार्ट मीटर आणले गेलेले आहेत. निवडणुकीपूर्वी लोकांनी विरोध केला होता, म्हणून सरकार म्हणालं की हे मीटर आता घरोघरी लागणार नाही, परंतु आता निवडणुकीनंतर हे लावायला सुरुवात झालेली आहे. निवडणुकीपूर्वी एक व्हिडिओ फिरत होता की तुमच्या परवानगीशिवाय हे मीटर लागणार नाही, हे त्याचं उदाहरण आहे. इकडे बघा, या ठिकाणी स्मार्ट मीटर या ठिकाणच्या तुम्हाला विचारलं होतं का हे मीटर लावू का म्हणून?
नाही नाही, आम्हाला
इथं कोणालाही या M S C D C एलनी विचारलेलं नाही की तुमच्याकडे मीटर तुम्हाला पाहिजे का म्हणून. इथं कोणालाही हे मीटर नकोय. पाहिजे का तुम्हाला हे मीटर?
नाही नाही, आम्हाला नाही पाहिजे.
हे मीटर आम्हाला नकोय. आणि गुपचूप येऊन मीटर लावून चाललेले आहेत. हे स्मार्ट मीटर लागले तर विजेचे दर जे आहेत ते जवळपास पाच सहा पट वाढणार आहेत. टाइम ऑफ the day म्हणजे सकाळी वेगळा दर, दिवसा वेगळा दर दर आणि रात्री वेगळा दर. तुमच्या घरावर सोलर जरी लागलेला असेल तर साडेतीन रुपयाने तुमच्याकडून घेतील आणि तुम्हाला सत-, साडेसतरा रुपयाने देतील. अशी प्रचंड प्रमाणात लूट होणार आहे आणि याचं रिचार्ज करावं लागणार आहे. ते रिचार्ज केव्हा पण संपल, जशा पद्धतीनं फॅ-, फास्टॅगचे पैसे केव्हाही वाढवून टाकतात टोलचे, त्याप्रमाणे हे वाढवले जातील. म्हणून मी सर्व शहरातील सर्व भावांना बहिणींना विनंती करतोय की जागा राहा. जर तुमच्याकडे M S C D C एलचे लोक येत असतील आणि स्मार्ट मीटर लावायचा प्रयत्न करत असतील तर त्यांना विरोध करा, मीटर लावू देऊ नका. आणि लवकरच आपल्याला मोर्चा काढावा लागणार आहे आणि या एम एस सी बीच्या ऑफिसवर आपल्याला मोर्चा काढून हे स्मार्ट मीटर आम्हाला नकोयत अशा प्रकारची मागणी करावी लागणार आहे. कैलास नगरमधील हे स्मार्ट मीटर लगेच तातडीनं काढले पाहिजे आणि ज्या ठिकाणी स्मार्ट मीटर लागलेले नाहीत त्या ठिकाणी स्मार्ट मीटर लावू नका, यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागणार आहे. कैलास नगरमधला प्रत्येक नागरिक चिडलेला आहे की आम्हाला न विचारता हे स्मार्ट मीटर लावलेच कसे तुम्ही, आमची परवानगी घेतली न घेता कसे काय लावले तुम्ही. यामुळे नागरिक चिडलेले आहेत, महिला चिडलेले आहेत. आणि जर तुमच्याकडे देखील जर स्मार्ट मीटर लागलेले नसतील तर जागे राहा, लावू देऊ नका आणि जास्तीत जास्त एकत्र या, एकजूट करा आणि या स्मार्ट मीटर विरोधात आंदोलनामध्ये सहभागी व्हा. मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ.